सकाळी इथे नऊला येतो, घर चारला सोडतो आम्ही.
बापरे, आणि किती वर्ष करताय हे?
हे माझ्या आई वगैरे पन्नास वर्ष झाली इथे.
की लहान बाळाला जरी दिली तरी सर्दी होणार नाही. वेलची केळींपेक्षा वेगळी आहे ती सोनकेळी. आणि कशी असतात ती? कशी आहेस मैत्रिणी? मी चित्राली, तुझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत आज आपण काहीतरी वेगळं करणार आहोत असं मी नेहमीच म्हणते, पण आता जर तू पाहिलं असशील तर तुला कळलंच असेल की मी कुठे आहे. गोल मंदिर दिसलंय, त्यामुळे मी दादरमध्ये आहे. आणि आज दादरमध्ये काय एक्सप्लोअर करणार आहोत तर वर्षानुवर्ष इथे सुरू असलेला एक बाजार आहे, एक भाजी मार्केट आहे आणि ते हक्काचं आहे, ते विश्वासाचं आहे, कारण वसईवरनं palghar वरनं अनेक बायका सकाळी लवकर उठतात आणि ती भाजी घेऊन दादरला येतात आणि अनेक कामाला जाणाऱ्या बायकांसाठी हे हक्काचं बाजार मार्केट आहे, जे आहे भाजी मार्केट आहे, तर ते एक्सप्लोअर करणार आहोत. चल तर मग. सो हे मार्केट नेमकं कुठे आहे, काय आहे, त्याच्या सगळ्या डिटेल्स मी तर तुम्हाला देणारच आहे. हा व्हिडिओ तुम्ही पाहताना तुम्हाला कळेल. सो मी जसं म्हणाले तसं की अनेक वर्ष हा बाजार आहे आणि इथे ताजी ताजी भाजी मिळते आणि अनेक बायकांसाठी हे हक्काचं आहे. सो वसईवाल्या असं म्हटलं जातं त्यांना. सो ताई आहे तिकडे, बरीच गर्दी होती. ताई कुठून येता तुम्ही?
palghar.
palghar. किती वर्ष येता?
झाली पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष. बापरे. आणि काय काय आहे मग आज भाजी?
सगळी पालेभाजी आहे.
सगळे पालेभाजी. आणि कायम मग पालेभाजीच घेऊन येता की कसं असतं मग बाकीच्या महिन्यात?
नाही, चार महिनेच पालेभाजी आहे. मग भेंडी वगैरे मिळतात.
ओके. आणि कशी मग पालेभाजी ही?
जशी बाजार असेल तसं देतो.
अच्छा, कशी पालक?
आता वीस रुपये जुडी आहे, पन्नासला तीन आहेत.
वीस रुपये जुडी. पन्नास ला तीन आहेत पालक, वीस रुपये जुडी आहे. त्याच्यानंतर चवळी आहे, कोथिंबीर आहेत, जी हिरवी वांगी येतात ती हिरवी वांगी आहेत. सो पालेभाज्या ह्यांच्याकडे चार महिने असतात. तुम्ही स्वतः पिकवता?
हो, थोडं स्वतः स्वतः थोडं विकत.
तुमच्या? अच्छा, थोडं स्वतः थोडं विकत. किती वर्ष झाली तरी तुम्ही आता हे येता रोज सकाळी?
रोजचं काय आता चार वर्ष आली, पहिले दुपारची यायची.
अच्छा, मग आता रोज सकाळी चार वाजता येता का? आणि किती वर्ष झाली हे सुरू आहे?
चार वाजता उठतो. माझे पंधरा झाले.
बापरे, पंधरा वर्ष या ताई रोज इथे येता. मग इथेच बसायचं, तिथेच हे? अरे वा. सो जसं मी म्हणाले तसं की हे मार्केट कसं फारच हक्काचं आहे, त्यामुळे पंधरा वर्ष झाली या ताई इकडे येतात. त्यांची स्वतःची भाजी असते, जशी पाहिली तशी पालेभाज्या आहेत. हे बघा, अगदी ताज्या आहेत. चवळी आणि लालमाट आहे, अ दुधी आहे, अगदी गावचा कोथिंबीर आहे, त्याच्यानंतर ही कोथिंबीर आहे, हिरवी वांगी आहेत, त्यामुळे ताजी आहे भाजी. आणि मी त्याच्यासाठी थम्सअप देईन, कारण की खरंच दुपार झाली की भाज्या थोड्याशा नरमतात, इरमतात, पण तसं काय झालेलं नाहीये भाज्यांचं, त्यामुळे ही ताजी घरची पिकवलेली भाजी आहे हे दिसून येते. सो अशा बऱ्याच इथे ताई मावशी येत असतात. बघूया त्यांच्याकडे काय आहे.
सो इथे बऱ्याच ताई मावश्या आहेत. मावशी कुठून येता तुम्ही?
आम्ही palghar.
बापरे, किती वाजता येता सकाळी?
सकाळी इथे नऊला येतो, घर चारला सोडतो आम्ही.
बापरे, चार वाजता निघतात, नऊला इथे येतात आणि मग किती वाजेपर्यंत असतात?
आठ साडेआठ वाजेपर्यंत.
बापरे. आणि काय काय आहे तुमच्याकडे?
हे सगळी जेवढी भाजी असते तेवढी palghar, palghar नाही, आम्ही शेतात ना आमच्या गाववाल्यांकडनं विकत घेतो.
ही सगळी palghar वरून. तुमचं स्वतःच शेत आहे? हा, अच्छा, त्यांच्याकडनं विकत घेता आणि मग इकडे येऊन ती विकता.
इकडून विकता.
आणि पोहे सुद्धा आहेत ते, काय गावठी पोहे?
गावठी गावठी.
अच्छा, कसे ते?
हे पन्नासचे दोन डबे.
वा. सो गावठी पोहे आहेत तिकडे, जे आपल्याला शक्यतो मार्केटमध्ये मिळत नाहीत फार. आपण जसं म्हणतो Organic वस्तू तसं आहे ते. तो गावठी पोहे आहेत, पन्नासला दोन डबे. पालेभाजी आहेत, मावशी सुद्धा येतात. तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत आता बाजारात, त्यामुळे तुरीच्या शेंगा आहेत. कसं वाटा?
वीस रुपये, पन्नासचे तीन.
वीस रुपये वाटा, पन्नासला तीन. सो हक्काने इकडे मावशी या सगळ्या ताई देत असतात आणि बऱ्याच जणी. आणि चिकू पण डहाणूचे का?
हा, डहाणूवाले चिकू.
अरे डहाणूचे चिकू म्हणजे एकदम बेस्ट साखर असते हे मला माहिती आहे. त्यामुळे चिकू डहाणूचे असतील तर एकदम परफेक्ट आणि एक नंबर माल असतो असं म्हटलं जातं. सो ही सगळी गावरान भाजी, पालेभाजी या सगळ्या शेतातून घेऊन इकडे येत असतात. तुम्ही किती वर्ष येता?
मला झाले पस्तीस वर्ष जास्त.
बापरे, पस्तीस वर्ष झालेली आहेत आणि ते अजून सुरूच आहेत. पंधरा वर्ष, पस्तीस वर्ष सगळी गावठी भाजी आहेत.
अठ्ठ्याऐंशी सालपासून मी इकडे येते.
अठ्ठ्याऐंशी सालापासून त्या इकडे येतात. बापरे, आणि इथेच बसता का?
एकच जागा. माझ्या अगोदर आई बसायची, त्याच्यानंतर मी बसायला लागली.
हम्म. वा वा. आणि मग तुम्ही तुमच्याकडे काही ठरलेल्या पण गिराईक असतील ना जे नेहमी येतात, तसे पण आहेत का?
हो.
वा, क्या बात आहे. जसं मी म्हणाले तसं की हक्काचं आहे हे. सो ह्यांचं काम सुरूच आहे.
चिकू पन्नासला सात.
जाऊया, बघूया पुढे अजून काय काय आहे. सो मी ऑलमोस्ट यांच्यातली झाली आहे. मी इकडे आता फक्त भाजी विकायला बसायचीच बाकी आहे, कारण काय मी इतके रमले आहे ह्यांच्यात. आणि जाता जाता एका मावशींकडे एका गोष्टीने माझं लक्ष वेधून घेतलं, ते म्हणजे हे हा लाल मुळा आहे आणि तो खूप ताजा आहे, तो अगदी छान दिसून येतोय आणि तो फार ठराविक ठिकाणी मिळतो. इकडे तो मला सहज दिसला. त्या मावशींकडे कुठून घरी पिकवता का?
palghar palghar palghar.
palghar येता. किती वाजता येता सकाळी?
सकाळी आम्ही दोन वाजता घर पकड सोडतो,
सोडता. बाप रे, सकाळी दोन वाजता. आणि मग इथे कितीपर्यंत पोहोचता?
सातला इथे येतो,
सातला इथे येता. आणि संध्याकाळी किती वाजता घरी जाता?
साडेआठ. माल विकला का जातो.
बापरे. आणि किती वर्ष करताय हे?
हे माझ्या आई वगैरे पन्नास वर्ष झाली इथे.
बापरे, पन्नास वर्ष झाली. ह्या मार्केट एवढं जुनं आहे आणि तेव्हापासून इथे हक्काने बायका येतात आणि ते घेऊन जातात palghar वरना.
जुनं. हा, palghar palghar.
काय काय अजून तुमच्याकडे भाजी?
सफेद कांदा आहे, ते कंद आहे, कंद आहे, त्याला आपल्या कोण पण बोलतात.
ते कंद आहे, कोनफळ, कोनफळ म्हणतात त्याला. सो तिकडे कंद आहे, कंद मूळ जसं म्हणतात त्याला, त्याला कोनफळ म्हण कोनफळ म्हणतात.
जमिनीत असतो कंद, आपल्या भाषामध्ये, मराठी भाषेमध्ये कोण पण बोलतात.
येस, सो कोनफळ म्हणतात. ते कसं आहे?
पन्नास पाव आहे ते.
बापरे, सो पन्नास पाव आहे ते. तितकं खूपच म्हणजे बरेच जण खातात, काही जणांना ते औषधी वाटतं.
ते म्हणजे हे जमिनीत असतं, तर ते आता गुजराती लोक असतात ना, उंद करतात, उंद त्याच्यात टाकतात,
बरोबर. हम्म हा, उंदियो मध्ये, बरोबर. सो आता थंडीचा सीझन आलेला आहे आणि उंदियो आता तुम्हाला ठिकठिकाणी मिळणार आहे. सो उंदियो मध्ये हे असतंच असतं. आपल्याकडे सुद्धा जेव्हा मिक्स भाज्या केल्या जातात तेव्हा कंदमुळाची भाजी सुद्धा केली जाते. सो हे कोनफळ आहे, पन्नास रुपये पाव आहे.
उकडून खातात, उकडून खातात.
उकडून खातात, याच उकडून सुद्धा खाल्लं जातं. आणि मुळा कसा?
वीस रुपये,
वीस रुपये जुडी आहे मुळा. आणि इथे वीस रुपये म्हटल्यावरती तीन जुड्या घेतल्या तर पन्नास रुपये असा रेट आहे इकडे.
पन्नास रुपये.
त्यामुळे तुम्ही जर येणार असाल दादरमध्ये तर हे मार्केट मिस करू नका. हे अगदी मोक्याच्या ठिकाणावरती आहे.
palghar पे palghar हे फेमस आहे.
हा, palghar, वसईवाल्या पालघरवाल्या असं म्हटलं जातं या मावशींना, ताईंना.
palghar
ते इथे सफेद कांदा सुद्धा आहे. कसा सफेद कांदा?
शंभर रुपये
शंभर रुपयाला ती अख्खी एक किलो आहेत का ते?
एक किलो, एक किलो आहे
हा कांदा आहे, हा सुद्धा औषधी मानला जातो.
सफेद.
सफेद कांदा फार जण खातात. सो हा शंभर रुपये किलो आहे. सध्या मार्केटमध्ये कांद्याचे भाव वधारले आहेत, महाग झालाय कांदा. सो सफेद कांदा सुद्धा त्या मनाने जरा महागच झालाय. सो हे शंभर रुपये आहेत. केळी आहेत, वेलची केळी, फळं सुद्धा असतात. अशा हा जो बाजार आहे तो इथे बरेच वर्ष सुरू आहे. काय काय अजून मिळतंय चला पाहूया. सो जसं आपण म्हणतोय की पालघरवरनं ह्या येतात, वसईवाल्या म्हटलं जातं. अनेक वर्ष हा बाजार आहे. हक्काने माणसं इथे येऊन शॉपिंग करतात, कारण की इथली भाजी म्हणजे ताजी भाजी, हमखास Organic असते, छान घरी पिकवलेली असते, हे सगळं माहिती आहे.
वाडीतले
त्यामुळे सो इथे जाता जाता अशा काही गोष्टी दिसतात ज्या फार आपल्याला दुसरीकडे बघायला मिळत नाही. तर ही केळी दिसली मला, ही कोणती केळी आहे?
सोनकेळी.
सोन केळी. काय वेगळेपण आहे हे palghar?
ही वेलची पालघरची खायला गोड, लहान बाळाला दिली तर काही प्रॉब्लेम नाही, सर्दी वगैरे काहीच नाही होणार.
अच्छा, आणि मग तिथेच विकतात का पालघरमध्ये?
हा, पालघरला.
अच्छा, सो ही सोन केळी आहे याचं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलं की लहान बाळाला जरी दिली तरी सर्दी होणार नाही. वेलची केळींपेक्षा वेगळी आहे ती सोन केळी. आणि कशी असतात ती?
ती एकशे वीस आहे, शंभरने देतो.
एकशे वीस डझन आहे, शंभरनी देतात. अजून त्यांच्याकडे पालेभाज्या आहेत त्या सकाळी तुम्ही किती वाजता निघता घरातून?
भाजी खरेदी करायला तीन वाजता येतो मार्केटला.
बापरे. आणि मग तिकडनं इकडे दादरला.
तिकडनं भाजी खरेदी करून नंतर घरी जाऊ जातो पुन्हा, आणि नाही तर ह्या तर जातच नाही, ह्या लगेच येतात, पण मला जेवण वगैरे करायला जाते मी, आणि मी पावणे आठला पकडते गाडी.
हा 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 बापरे. आणि मग इथनं किती वाजता जाता परत?
इथनं जर लवकर संपलं तर लवकर, नाही तर मग आठ चाळीसची डहाणू परत.
सो हे सगळे palghar वरून, बापरे, हे सगळा दिवस त्यांचा ह्याच्या मागेच जातो आणि ते ताजी ताजी भाजी आपल्यासाठी घेऊन येत असतात.
अकरा वाजता palghar.
किती वर्ष झाली तुम्ही येताय ताई?
मला झाली सोळा सतरा वर्ष.
सोळा सतरा वर्ष ते इथे येतात. आणि जसं मी म्हणते तसं मगाचपासून की अं, ताजी भाजी इथे मिळते. तुम्ही पाहिली तर अशी सुद्धा भाजी आहे ती फार दुसरीकडे पाहायला मिळत नाही. पालेभाजी म्हटलं तर इथेच यावं आणि इथूनच घ्यावं. अं, पातीचा चहा आहे, लाल कलरचा मुळा आहे, अं, कंद मुळा आहे. सो अशा ज्या रेग्युलर भाज्या आहेत ज्या आपण फार कमी पाहतो त्या इकडे हमखास मिळतात. प्राइस सुद्धा त्या मानाने कमी आहे. सो तुम्ही इथे हक्काने येऊ शकता. हा बाजार एकदम थम्सअप आहेत. इकडे अनेक वर्ष अनेक बायका अगदी हक्काने येऊन भाजी घेतात, त्यामुळे त्यांनी दिलेली ही पोच पावती आहे. इतके वर्ष जर हा बाजार इथे सुरळीत सुरू आहे तर त्याची ती पोच पावती आहे की यांच्या भाज्या ताज्या असतात. सो वसईवाल्या, palghar वाल्या असं कायम ऐकत असाल, आज तुम्ही पाहिलात की ताजी भाजी, अस्सल घरी पिकवलेली भाजी इकडे मिळते. आणि हे कुठे आहे तर जसं मी मगाशी तुम्हाला म्हणाले तसं की दादरमध्ये जर तुम्हाला गोल मंदिर माहिती असेल किंवा विसावा हॉटेल तर तुम्हाला माहितीच असेल. विसावा हॉटेलच्या समोर आधी इकडे पणशीकर होतं, आता पणशीकरची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेल्यामुळे तो जो फुटपाथ आहे पणशीकरचा विसावाच्या समोरचा, तिकडे ते असतात.
केळकर रोड.
सकाळी साडेनऊ दहा वाजल्यापासून हा बाजार सुरू होतो, तो रात्री आठ वाजेपर्यंत हमखास सुरू असतो. हमखास इकडे तुम्हाला ताजी भाजी मिळणार. आणि मार्केटमध्ये भाव जो असतो वीस रुपये एक जुडी, कधी पन्नासला तीन जुड्या, त्याशिवाय काही काही सीझनल भाज्या इकडे तुम्हाला सुद्धा मिळतील. त्यामुळे नक्की इकडे या. palghar चा बाजार, वसईवाले दादरमध्ये येतात आणि ताजी भाजी घेऊन येतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत. इथे येणार असाल तर यांना नक्की भेटा. आणि हो, Majja Pinkने तुम्हाला आज एक नवीन काहीतरी सांगितलेलं आहे. जर हे ट्राय करणार असाल हा बाजार तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून तुम्हाला काय पाहायचं आहे, अजून इथले काही डिटेल्स हवे असतील तर ते सुद्धा विचारा. आणि हो, अशाच नवीन नवीन गोष्टी घेऊन पुन्हा भेटणारच आहेत तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink. पुन्हा भेटूच.